नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7675 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती उमरखेड या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी जास्तीत दर आहे 7575 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये क्विंटल, जात आहे LRA मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती जामनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये क्विंटल, जात आहे 4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती वडवणी, जिल्हा बीड या ठिकाणी जास्तीत दर आहे 7600.